बढती झाल्याने पोलीस अधिकाऱ्याचा निरोप समारंभ. पोलीस स्टेशन वसमत शहर येथे कार्यरत असलेले महादेव मांजरमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची पोलीस निरीक्षक पदी बढती झाल्याने त्यांना वसमत शहर पोलीस स्टेशन येथून सन्मानपूर्वक निरोप देऊन सोडण्यात आले. मागील सहा महिन्यापासून पोलीस स्टेशन वसमत शहर येथे कार्यरत असलेले महादेव मांजरमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी वसमत शहरामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा अल्पावधीतच उमटवला. या काळात त्यांनी वसमत शहरामध्ये झिरो टू झिरो ही एक गँग नष्ट करून त्यांना गजाआड केले. तेव्हापासून वसमत शहरात शांतता प्रस्थापित झाली होती. कायद्याने कठोर व शिस्तप्रिय असलेले साहेब पोलीस निरीक्षक मांजरमकर हे मनाने तेवढेच हळवे असल्याने पोलीस ठाण्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच वसमत शहरातील प्रतिष्ठित नागरिक यांच्याशी त्यांची नाळ जोडली गेली असल्याने काल त्यांना सेंड ऑफ देतेवेळी वसमत शहरातील नागरिक तसेच पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी तोबा गर्दी केली होती. प्रत्येक जण त्यांना प्रमोशन झाल्याच्या शुभेच्छा देऊन भावी वाटचालीस शुभेच्छा देताना दिसत होते. यावेळी पोलीस ठाणे वसमत शहरचे पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत भिंगारे, पोलीस उपनिरीक्षक भोसले, उपनिरीक्षक केंद्रे, सहाय्यक पोलीस जामदार हकीम गारोळे, इम्रान कादरी, संदीप जोंधळे, पोलीस जामदार गजानन भोपे यांसह आदी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व तसेच D C nine Marathi न्यूजशी बोलताना कर्मचाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वसमत शहर पोलीस स्टेशनला असलेले ए पी I Manjramkar साहेब यांची पोलीस निरीक्षक म्हणून पदोन्नती झालेली आहे आणि त्यांची पोस्टिंग लातूर येथे झालेली आहे. पोलीस स्टेशन वसमत शहरतर्फे आज त्यांचा सत्कार समारंभ घेण्यात आला आणि सत्कार करून त्यांना अ, पोलीस स्टेशन वसमत शहर येथून रिलीव्ह केलेलं आहे आणि ते लागलीच लातूरला उद्या जॉईन होतील. पुढील त्यांच्या भावी आयुष्यात शुभेच्छा देतो.
रमकर साहेब यांची पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती पदोन्नती झाली, आम्हाला त्याचा आनंद आहे. पण सगळ्यात मोठा दुःख असा आहे की ते आमच्या ठाण्याला सोडून जात आहेत. ते सगळ्याला मोठं दुःख आहे. आणि त्यांनी जे पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्य केलेलं आहे, एक कर्तव्यदक्ष अधिकारी, शिस्तप्रिय अधिकारी आणि सर्व पोलीस अंमलदार यांची जाणीव असलेले, जे की सुखादुःखात कधी आमचे सामील झालेले आणि वसमत शहरामध्ये कधी पण कोणताही कायदा, लॉ अँड ऑर्डर याचा प्रश्न उद्भवला तर कुणाचीही पर्वा न करता एकटेच कधी पण निघायचे. त्यांना जे कर्मचारी भेटले ताबडतोब जायचे, नाही भेटले तरी ते एकटेच जायचे. शंभरचा माप असो, हजाराचा माप असो, पण त्यांनी वसमतमध्ये एक कायदा निर्माण केला आणि त्यांनी एक त्यांच्या कार्याची <clears throat> ओळख निर्माण केली. कमी वेळेतच त्यांनी वसमत शहरामध्ये चांगलं कार्य केलं आणि त्यांची ओळख निर्माण केली.
त्यांच्यामुळं वसमत शहरामध्ये एक चांगली शिस्त लागली होती. त्याचंच आम्हाला दुःख आहे की ते फक्त कमी वेळ आम्हाला वसमत शहरामध्ये दिले आणि त्यांच्याकडून आम्हाला शिकण्यासारखं भरपूर काही भेटलं. आम्हाला असं वाटते की जसं माननीय पोनी वाघमारे साहेब यांनी सांगितलं त्याचप्रमाणे तसं काम त्यांनी केलेलं आहे आणि वाघमारे साहेब यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी ज्या प्रमा- प्रमाणे काम सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सर्व सर्वांनी काम केलं. मांजरमकर साहेब यांनी काम केलं.
D C nine Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.